पुण्यामध्ये दोन दादांमध्ये वाद निर्माण झाला का हा सवाल आता उपस्थित होतोय, कारण Chandrakant Patil यांना राष्ट्रवादीने उत्तर दिलेलं आहे.
मी पालकमंत्री मी पालकमंत्री असतानाही अगदी ह्या प्रकारच्या पण नाही, पण ज्याच्याबद्दल सगळेजण चिंता करतील अशा घटना घडल्याच नाहीत.
मोठा नवीन प्रश्न.
म्हणजे घडल्या आहेत तर तुम्हाला आठवत नाही, तुम्हालाही आठवत नाही आहेत, घडल्यात नाही असं दावा करता येत नाही ना. पुण्याची लोकसंख्या एक काळ चौदा लाख होती, ती करता करता सत्तर लाख झाली. ती काही नॅचरल ग्रोथ नाही आहे, तर मोठ्या प्रमाणावर उद्योगामुळे, शिक्षणामुळे, हॉस्पिटल चांगली झाल्यामुळे, इंडस्ट्री वाढल्यामुळे ही गर्दी वाढत चालली. आणि त्यामुळे ह्या घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे.
जे लोक बेकायदेशीररित्या तिथं व्यवसाय करत होते त्यांच्यावरती प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई त्या ठिकाणी अजितदादांनी केलेली आहे. अजितदादानं खरं पाहिलं तर पुण्याचं पालकत्व हे सिद्ध केलेलं आहे. काही लोक पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी राहिले आणि खुर्च्या गरम करून गेले, पण पालकत्व हे काय असतं हे अजितदादांनी आपल्या कामाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे.